नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. हिंदू दहशतवाद या शब्दाचा उगम नेमका कुठून झाला? हिंदू दहशतवाद या शब्दाचा वापर सर्वप्रथम कोणी केला? याबाबत लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एन I A कोर्टामध्ये एक महत्त्वाचा गौप्यस्फोट केलेला आहे. ते असं म्हणाले की एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्या ठीक एक महिना आधी अलिबागमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा झाला होता आणि या मेळाव्यात बोलताना शरद पवार असं म्हणाले होते की या देशामध्ये फक्त मुस्लिम दहशतवाद अस्तित्वात नसून हिंदू दहशतवादसुद्धा अस्तित्वात आहे. शरद पवारांच्या या विधानानंतर मालेगावमध्ये स्फोट होतो आणि या प्रकरणामध्ये हिंदुत्ववादी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना गोवण्याचा प्रयत्न होतो. हा निश्चितपणे योगायोग नाही आहे. एन I A कोर्टामध्ये लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी जे काही सांगितलं ते अत्यंत गंभीर आहे, संवेदनशील आहे आणि मस्तकामध्ये तिडीक निर्माण करणार आहे. मालेगाव स्फोट प्रकरणामध्ये हिंदुत्ववादी संघटनांना गोवण्यासाठी बनावट पुरावे निर्माण करण्यात आले, साक्षीदारांना गनपॉईंटवर धमकवण्यात आलं, चौकशी दरम्यान त्यांच्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले, कायद्याची चौकट मोडून दोन जणांची हत्यासुद्धा करण्यात आली आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये दोन वरिष्ठ अधिकारी यांचा सहभाग होता आणि या छळाला ते जबाबदार होते असा दावा पुरोहित यांनी केलेला आहे. हिंदू दहशतवाद या शब्दाची निर्मिती करण्याची गरज यू पी एच्या नेत्यांना का वाटली? या शब्दाची व्युत्पत्ती कशी झाली? या शब्दाचा उगम कसा झाला? हे समजून घेणं काही फार कठीण नाही आहे. दोन हजारचं पहिलं दशक आठवा, दहशतवादी हल्ल्यांचा सुळसुळाट झाला होता. जिथे तिथे बॉम्ब फुटत होते, मग तो बसस्टॉप असो, रेल्वे असो, नद्यांचे घाट असो, रेस्टॉरंट असो, ठिकठिकाणी बॉम्बस्फोट होत होते आणि प्रत्येक बॉम्बस्फोटामागे मुस्लिम दहशतवाद्यांचा हात असल्याचं उघड होत होतं. प्रत्येक मुस्लिम दहशतवादी नाही, परंतु प्रत्येक दहशतवादी मात्र मुस्लिम असतो अशा प्रकारचे मेसेज प्रचंड व्हायरल होत होते. आपल्या हक्काच्या वोट बँकची अशा प्रकारे बदनामी यू पी एच्या नेत्यांना मानवणारी नव्हती. या देशाच्या संसाधनांवर पहिला हक्क अल्पसंख्याकांचा आहे ही थिअरी प्रमाण मानणारे हे सरकार होतं. ज्यांच्या मतावर आपण सत्तेवर आलो त्यांची प्रतिमा सावरण्याची जबाबदारीसुद्धा आपलीच आहे असं मानणारे नेते या सरकारमध्ये होते आणि याच मानसिकतेतून हिंदूंच्या बदनामीची सुरुवात झाली. हिंदू दहशतवाद या शब्दाची निर्मिती झाली. या शब्दाचा पहिल्यांदा वापर शरद पवारांनीच केला आहे असा ठाम दावा पुरोहित यांनी केलेला आहे. शरद पवारांचं राजकारण पाहिलं तर राजकीय समतोल निर्माण करण्यासाठी त्यांनी कायम असत्याचा वापर केला आहे हे आपल्याला आढळून येतं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले. बॉम्बस्फोट बारा झाले होते, परंतु शरद पवारांनी तेराव्या बॉम्बस्फोटाची पुडी सोडली. ही पुडी सोडण्याचं कारण म्हणजे बॉम्बस्फोट फक्त हिंदू बहुल एरियामध्ये झाले नसून मुस्लिम एरियामध्ये सुद्धा बॉम्बस्फोट झाले आहेत हे दाखवण्याचा शरद पवारांचा प्रयत्न होता आणि त्यातूनच कणार्क बंदरमध्ये बॉम्बस्फोट झाला आहे असं धादांत असत्य शरद पवारांनी सांगितलं. एकोणीसशे त्र्याण्णवची पुनरावृत्ती शरद पवारांनी दोन हजार आठमध्ये केली.
अलिबागमध्ये झालेल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये शरद पवार असं म्हणाले की या देशामध्ये फक्त मुस्लिम दहशतवाद अस्तित्वात नसून हिंदू दहशतवाद सुद्धा अस्तित्वात आहे. त्यानंतर महिन्याभराने मालेगावमध्ये स्फोट झाले. आता हा स्फोट शरद पवारांचं विधान सत्य ठरवण्यासाठी झाला होता का, हिंदू संघटनांना गोवण्यासाठी झाला होता का, असे अनेक प्रश्न पुरोहितांच्या दाव्यानंतर निर्माण होत आहेत. अनन्वित छळाबद्दल पुरोहित यांनी कोर्टामध्ये जे काही सांगितलं ते शंभर टक्के सत्य होतं. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांना या प्रकरणामध्ये अटक झाली होती. चौकशी दरम्यान त्यांना गुरासारखी मारहाण करण्यात आली, त्यांचा अमानुष छळ करण्यात आला. एका महिलेचं इंटरोगेशन दुसऱ्या महिला अधिकाऱ्याने करावं अशा प्रकारचा नियम असताना साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांचं इंटरोगेशन मात्र पुरुष अधिकारी करत होते. चौकशी दरम्यान आपल्याला पॉर्न व्हिडिओ दाखवण्यात आले. अशा प्रकारचा गौप्यस्फोट प्रज्ञासिंग ठाकूर यांनी अनेक मुलाखतींमध्ये केलेला आहे. एका महिलेला अशा प्रकारे थर्ड डिग्री लावण्यात येत असेल तर लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांची जेव्हा चौकशी करण्यात आली तेव्हा त्यांची काय अवस्था करण्यात आली असेल याचा आपण विचार करू शकता. पुरोहितांना ज्या काळामध्ये अटक करण्यात आली ते टायमिंगसुद्धा अत्यंत संशयास्पद आहे. पुरोहित या काळामध्ये अत्यंत महत्त्वाच्या मोहिमेवर काम करत होते. ते एका अभद्र युतीचा पर्दाफाश करण्याच्या तयारीत होते. ही युती होती नक्षलवादी माफिया डॉन दाऊद इब्राहिम आणि I S I. भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घातपात करण्यासाठी माफिया डॉन दाऊद इब्राहिम आणि माओवादी नक्षलवादी डॉक्टर गणपती यांची भेट झाली होती आणि भारतामध्ये नेमक्या घातपाताच्या कोणत्या मोहिमा आखायच्या याच्यावर या भेटीमध्ये सविस्तर चर्चा झाली होती. पुरोहितांनी या संदर्भात एक महत्त्वाचा अहवाल दोन हजार सातमध्ये केंद्र सरकारला पाठवला होता की इस्लामिक रिसर्च फाउंडेशनचे झाकीर नाईक जे त्या काळामध्ये सरकारचे जावई होते, सरकारी व्यासपीठांवर अनेकदा ते व्याख्यानं द्यायला जात, अनेकदा त्यांची व्याख्यानं सुरक्षा यंत्रणांच्या अधिकाऱ्यांच्या समोर असत. काँग्रेस नेते दिग्विजय सिंग यांची झाकीर नाईक यांच्याशी खास दोस्ती होती. युपीएच्या नेत्यांशी अत्यंत जवळीक असलेला झाकीर नाईक आणि त्याची इस्लामिक रिसर्च फाउंडेशन ही संस्था देशद्रोही कारवायांमध्ये गुंतलेली आहे. या इस्लामिक रिसर्च फाउंडेशनला पाकिस्तानातून I S आयच्या माध्यमातून पैसा येतो आणि हा पैसा देशविरोधी कारवायांसाठी पुरवला जातो असा अहवालसुद्धा पुरोहित यांनी केंद्र सरकारला पाठवला होता. आणखी एक योगायोग, दिग्विजय सिंग आणि झाकीर नाईक यांची मैत्री होती आणि याच दिग्विजय सिंगने निवृत्त पोलीस अधिकारी एस एम मुश्रीफ यांनी लिहिलेलं हू किल्ड करकरे या पुस्तकाचं प्रकाशन केलं होतं. या पुस्तकामध्ये हिंदू दहशतवादाची थिअरी मांडण्यात आली होती. तीच थिअरी जी शरद पवार, सुशीलकुमार शिंदे, पी चिदंबरम आणि दिग्विजय सिंग हे नेते उच्चारावाने देशभरात मांडत होते. एक असा अधिकारी जो मिलिटरी इंटेलिजन्समध्ये कार्यरत आहे, जो एका अत्यंत महत्त्वाच्या मोहिमेवर काम करतोय, त्याच्याकडे प्रचंड संवेदनशील माहिती आहे, त्यातला काही भाग त्याने केंद्र सरकारकडे सुद्धा फॉरवर्ड केलेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांना अटक होते. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये अटक दाखवण्यापूर्वी लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांची रवानगी खंडाळ्यातल्या एका सेफ हाऊसमध्ये करण्यात येते. इंट्रोगेशन करणारे अधिकारी फक्त त्यांना एवढंच सांगतात की मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा हिंदुत्ववादी संघटनांशी संबंध आहे. या प्रकरणामध्ये संघाचं शीर्ष नेतृत्व, विश्व हिंदू परिषदेचे नेते आणि अन्य हिंदुत्ववादी संघटनांचे नेते सामील आहेत, एवढाच जबाब तुझ्याकडून आम्हाला अपेक्षित आहे. कर्नल पुरोहित त्यांच्या धमक्यांसमोर मान तुकवत नाहीत आणि त्याच्यानंतर त्यांचा प्रचंड मोठा छळ सुरू होतो. त्यांना थर्ड डिग्री लावण्यात येते. एक असा अधिकारी जो मिलिटरीच्या महत्त्वाच्या पदावर आहे, अत्यंत संवेदनशील मोहिमेवर आहे, त्याचा एका आरोपीसारखा छळ करण्यात येतो. एक दिवस अर्धमेल्या अवस्थेमध्ये पुरोहितांना सांगण्यात येतं की आता तुम्ही इथून निघा, तुमची चौकशी आता पूर्ण झालेली आहे. परंतु ए टी एसचा एक अधिकारी त्यांना तसं न करण्यास बजावतो. तो त्यांना सांगतो की तुमच्या हत्येचा कट आहे, इथून तुम्ही बाहेर पाऊल टाकलं की तुमचं एन्काउंटर निश्चित आहे, तुम्हाला ठार मारण्याचा कट आखण्यात आलेला आहे आणि कृपा करून तुम्ही इथून बाहेर पडू नका. कर्नल पुरोहित त्याचं ऐकतात आणि त्याच्यामुळेच ते बचावतात. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये बनावट पुराव्यांच्या आधारे काही जणांना गुंतवण्यात आलं आणि नंतर त्यांचा अमानुष छळ करण्यात आला. या संपूर्ण घटनाक्रमामध्ये दोन जणांची हत्या करण्यात आली. रामचंद्र कालसिंगरा आणि संदीप डांगे अशी या दोघांची नावं आहेत. आणि या संपूर्ण प्रकरणाला तत्कालीन ए टी एसचे प्रमुख हेमंत करकरे आणि I P S Parambir Singh हे दोन अधिकारी जबाबदार आहेत असं पुरोहितांनी सांगितलेलं आहे. या आरोपींच्या तोंडून संघाच्या आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या सर्वोच्च नेत्यांची नावं वदवून घेणं ही जबाबदारी या दोन अधिकाऱ्यांकडे देण्यात आली होती आणि अर्थात याच्यामागे प्रचंड मोठा राजकीय दबाव होता असा अर्थ आपण याच्यातून काढू शकतो. यू पी ए सरकारच्या चांडाळ चौकडीने रचलेलं हिंदू दहशतवाद हे खूप मोठं षडयंत्र होतं, कारस्थान होतं. या षडयंत्राच्या माध्यमातून हिंदू संघटनांना संपवण्याचा प्रयत्न होता. हे षडयंत्र हिंदू समाजाच्या विरोधात होतं, हिंदुत्ववादी संघटनांच्या विरोधात होतं, हिंदू संघटनांच्या शीर्ष नेतृत्वाच्या विरोधात होतं. यू पी ए सरकारने एक जाळं टाकलं, त्या जाळ्यामध्ये साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल पुरोहित यांच्यासारखे काही लोक अडकले. यांचा अमानुष छळ झाला आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा होती की त्यांनी हिंदुत्ववादी संघटनांच्या नेत्यांची नावं घ्यावीत आणि त्यांना या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी यू पी ए सरकारची मदत करावी. परंतु हे षडयंत्र सफल झालं नाही. जर सफल झालं असतं तर आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री असलेले योगी आदित्यनाथ यांच्यासह अनेक हिंदुत्ववादी नेते आज तुरुंगात असते. शरद पवारांनी या षडयंत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि याची आठवण कर्नल पुरोहित यांनी एन I A कोर्टामध्ये जो जबाब दिला आहे त्या जबाबाच्या माध्यमातून पुन्हा एकदा करून दिलेली आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.